नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक आठ एप्रिल दोन हजार चोवीस. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत दोन हजार एकशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार नऊशे अकरा रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार सातशे तेहतीस रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत दोन हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार एकावन्न रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार सातशे एकवीस रुपये. तर पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत दोन हजार पाचशे दोन रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार सातशे एकावन्न रुपये. पुढील पीक आहे पांढरी तूर. कमीत कमी दर आहेत दहा हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दहा हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दहा हजार शंभर रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत दहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दहा हजार सातशे एक रुपया आणि सर्वसाधारण दर आहेत दहा हजार तीनशे पंचवीस रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत पाच हजार सहाशे एक रुपया, जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार आठशे एक्केचाळीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत पाच हजार सातशे पंच्याहत्तर रुपये. पुढील पीक आहे हिरवा हरभरा. कमीत कमी दर आहेत पाच हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत पाच हजार रुपये. पुढील पीक आहे करडई. कमीत कमी दर आहेत तीन हजार सातशे एकावन्न रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार सातशे एकावन्न रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार सातशे एकावन्न रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत चार हजार चारशे एक रुपया, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार सातशे सहासष्ट रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार सातशे तेरा रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.